नमस्कार. shegaon नगरपालिका निवडणूक 2025 आजच्या विशेष भागामध्ये प्रभाग क्रमांक 9 च विश्लेषण आपण करणार आहोत. प्रभाग क्रमांक 9 मध्ये एकूण मतदान 2488 आहे आणि झालेलं मतदान 1288, म्हणजे जवळपास 52% मतदान याप्रमाणे झालेले आहे. प्रभाग 9 अ मध्ये एकूण 3 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. ते 3 उमेदवार पुढील प्रमाणे: सो अंजलीताई सारंगधर ठाकरे या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस उभे आहेत. 2 सो सुषमाताई राजेंद्र भिसे या भारतीय जनता पार्टी उभे आहेत. तिसरे उमेदवार जे या प्रभागात जायंट किलर ठरणार आहे ते तिसरे उमेदवार म्हणजे सो कांचन शुभम ढगे. असे एकूण 3 उमेदवार या निवडणुकीत उभे आहेत. आमच्या युवा क्रांती चॅनलने जो सर्वे केला त्याप्रमाणे नागरिकांची चर्चा केली, या चर्चेत आम्हाला असं आढळून आलं सौ अंजलीताई सारंगधर ठाकरे आणि अपक्ष उमेदवार सो कांचन शुभम ढगे यांच्यामध्ये सरळ सरळ फाईट होताना दिसत आहे. आता तिन्ही पक्षांनी जो प्रचार केला त्या प्रचारामध्ये प्रचंड अशी आघाडी अपक्ष उमेदवार सो कांचन शुभम ढगे यांनी घेतली होती असं आमच्या सर्वेमध्ये आढळून आलं. सो कांचन शुभम ढगे यांचे पती शुभम ढगे हे नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असल्यामुळं नियोजन कसं असावं याचा त्यांना भरपूर अनुभव असल्यामुळे त्यांनी या प्रभागामध्ये एक शिस्तबद्ध नियोजन त्यांनी या ठिकाणी आखले आणि प्रचंड अशी कार्यकर्ते फौज त्यांच्या मदतीला होती. त्यांची जी कार्यकर्ते टीम होती तेवढ्या प्रमाणाची ताकद इतर उमेदवारांमध्ये आमच्या सर्वेमध्ये आढळली नाही. तसेच सो सुषमा राजेंद्र भिसे या कुठेतरी प्रचारामध्ये कमी पडल्या असं आमच्या सर्वेमध्ये आढळून आलं. हा होता तिघांनी केलेला प्रचार. आमच्या युवा क्रांती चॅनलच्या सर्वेमध्ये असं आढळून आलं या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि अपक्ष यांच्यामध्ये अतिशय रोमांचक अशी लढत या ठिकाणी होताना आम्हाला दिसत आहे. आमच्या सर्वेच्या अंदाजानुसार या ठिकाणी सौ कांचन शुभम ढगे यांचं पारडं आम्हाला जड वाटत आहे. आता जाऊया आपण प्रभाग क्रमांक 9 ब मध्ये. यामध्ये एकूण 2 उमेदवार निवडणूक रिंगणात उभे आहेत. ते उमेदवार पुढील प्रमाणे: 1 आनंद रतनलाल अग्रवाल हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे उभे आहेत. 2 अरविंद रामदास इंगळे हे भारतीय जनता पार्टीतर्फे उभे आहेत. या दोन्ही उमेदवारांमध्ये जबरदस्ती फाईट आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाली. अरविंद इंगळे हे माजी सरपंच असल्यामुळे त्यांना मागील निवडणुकीचा चांगलासा अनुभव आहे. रोकड्या ग्रामपंचायतमध्ये त्यांनी 2.5 वर्ष सरपंच पद सांभाळल्यामुळे त्यांना प्रशासन सुद्धा अनुभव आहे आणि राजकीय रणनीती कशी आखायची याचा सुद्धा अनुभव आहे. आता पाहूया आपण आनंद अग्रवाल. आनंद अग्रवाल एक सामान्य व्यक्तिमत्व आहे, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी त्यांची नाही.
या ठिकाणी त्यांचा व्यवसाय हा केबलचा आहे. केबलचा व्यवसाय असल्यामुळे ते घरोघरी त्यांची ओळख आहे. एक साधं सरळ नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे या ठिकाणी पाहिलं जातं. अशा प्रकारे हा या दोघांचाही आलेख आम्ही आपल्यासमोर सादर केला. तर ज्या वेळेस आमच्या युवा क्रांती न्यूजने सर्वे केला, त्या प्रभागातील नागरिकांची चर्चा केली, त्या चर्चेत आम्हाला असं आढळून आलं, अरविंदजी इंगळे यांना राजकीय अनुभव असून सुद्धा ज्या प्रमाणात त्यांचा प्रचार त्यांनी करायला हवा होता, ते प्रचार कुठेतरी कमी पडलेले आमच्यासाठी आम्हाला आढळून आले. आनंद अग्रवाल केबल व्यवसायाच्या माध्यमातून त्या भागामध्ये प्रत्येक घरासोबत जोडलेले असल्यामुळे त्यांना या ठिकाणी त्यांच्या व्यवसायाचा मतदानावरून फायदा होताना आम्हाला आमच्या सर्वेमध्ये दिसत आहे. या ठिकाणी प्रभाग 9चा सर्वेमध्ये आम्हाला असं आढळून आलं की या ठिकाणी आनंद अग्रवाल यांचं पारडं जरा जास्त जड आहे. हा होता प्रभाग क्रमांक 9 अ आणि बचा नगरसेवकाचा सर्वे. आता आपण जाऊया नगराध्यक्षपदाकडे. तर या ठिकाणी एकूण 13 उमेदवार नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत उभे आहेत. या ठिकाणी आम्हाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस लीड घेताना दिसत आहे. हा होता दोन्ही नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांचा सर्वे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये आमच्या युवा चॅनलने जो सर्वे केला, त्या सर्वेमध्ये एक विशेष बाब या ठिकाणी आढळून आली. ती विशेष बाब म्हणजे कोणतेही राजकीय पाठबळ नसताना, एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती असताना या ठिकाणी सौ कांचन शुभम ढगे आणि आनंद अग्रवाल यांना जनतेचा प्रचंड असा प्रतिसाद मिळताना आमच्या सर्वेमध्ये आढळून आला. आता यांना किती प्रमाणात कसा प्रतिसाद मिळाला, हे जायंट किलर आहेत की नाही, हे येत्या 21 तारखेला कळेलच. तर चला, पुन्हा भेटूया प्रभाग क्रमांक 10च्या विशेष विश्लेषणामध्ये. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम, फेसबुकला फॉलो करा. नमस्कार.